नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये घरात जी काही वादावाद झाले त्याच्यामुळे सगळेच खूप डिस्टर्ब असतात आणि जीवाला ऑफिसला जावं लागणार असतं. हे पाहता नंदिनीला खूप वाईट वाटतं. जेव्हा जीवा ऑफिससाठी निघालेला असतो तेव्हा नंदिनी जीवासाठी टिफिन घेऊन येते आणि रडतच जीवाला सांगते की तुमचं स्वप्न काहीतरी वेगळं होतं, माझ्यामुळे तुम्हाला ऑफिसला जावं लागते, खरंच I am so sorry. आणि आता नंदिनी रडत असल्यामुळे जीवालाही वाईट वाटतं. जीवा प्रेमाने नंदिनीचे डोळे पुसतो आणि नंदिनीची समजावूत घालत तिला म्हणतो की कोणा एकाचं जर स्वप्न जिवंत ठेवायचं जर असेल ना तर मी तुझं स्वप्न जिवंत ठेवेल, मी तुला निवडेल आणि आपल्या नवरा बायकोमध्ये कोणा एकाचं तर स्वप्न पूर्ण होतं आहे ना. जीवा ऑफिससाठी निघालेला असतो म्हणून तो म्हणतो की जातो मी, पण मात्र नंदिनी सांगते की बाहेर जाताना जातो नाही तर येतो म्हणायचं. आणि हे ऐकता जीवालाही धीर येतो आणि जीवाही ऑफिससाठी जातो. पण मात्र घडलेल्या प्रकरणामुळे नंदिनी खूप डिस्टर्ब असते. आता पुढे काय होणार आहे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.